वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. बातमी मुंबईतून. लोकलचं वेळापत्रक पाहूनच घराबाहेर पडा, कारण रेल्वेच्या तीनही मार्गांवर आज मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. तांत्रिक आणि दुरुस्तीच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. त्यामुळे मध्य रेल्वेवर त्याचबरोबर हार्बर मार्गावर, वेस्टर्न मार्गावर आज ब्लॉक घेण्यात येतोय. त्यामुळे रेल्वेचं लोकलचं वेळापत्रक पाहूनच घराबाहेर पडा असं आवाहन आता रेल्वेकडून करण्यात आलंय. उपनगरीय विभागांवर विविध अभियांत्रिकी आणि देखभाल दुरुस्तीच्या कामं करण्यासाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. त्यामुळे आता तीनही मार्गांवर मेगा ब्लॉक घेत असल्यानं प्रवाशांचे काहीसे हाल होत आहेत. तांत्रिक आणि दुरुस्तीच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अनिल सावरे यांच्याकडून. अनिल, आज रेल्वेच्या तीनही मार्गांवरती मेगा ब्लॉक घेण्यात येतोय, काय अधिक अपडेट?
अंकिता, खरं तर पाहायचं झालं तर मध्य रेल्वे मुंबई विभागात आज तिन्ही मार्गावर जो आहे मेगा ब्लॉक असणार आहे. खरं तर विविध अभियांत्रिकी आणि देखभालीच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई आणि विद्याविहार दरम्यान अप आणि डाऊन धीम्या मार्गावर सकाळी दहा पंचावन्न ते दुपारी तीन वाजून पस्तीस मिनिटापर्यंत हा मेगा ब्लॉक असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई येथून सकाळी दहा अठ्ठेचाळीस ते दुपारी तीन वाजून बत्तीस मिनिटापर्यंत सुटणाऱ्या डाऊन आणि धीम्या गतीच्या मार्गावरील सेवा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि मुंबई विद्याविहार स्थानकाच्या दरम्यान डाऊन जलद मार्गावर वळवल्या जातील आणि भायखळा, परळ, दादर, माटुंगा, शीव आणि कुर्ला स्थानकावर थांबतील आणि पुढे विद्याविहार स्थानकावर जाऊन धीम्या मार्गावर वळवल्या जातील. मेगा ब्लॉक दरम्यान मस्जिद असेल, सँडहर्स्ट रोड असेल, चिंचपोकळी आणि करी रोड या स्थानकावर उपनगरीय जो आहे मेगा ब्लॉक. मात्र आपण पाहू शकतो अंकिता, ह्याच मेगा ब्लॉकमुळे जे आहे जे चाकरमानी असतील किंवा प्रवासी असतील यांचे कुठेतरी आता हाल सुद्धा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र खरं तर हा मेगा ब्लॉक पायाभूत सुविधांच्या देखभाल आणि सुरक्षेसाठी आवश्यक आहे. प्रवाशांना होणाऱ्या गैरसोयीबद्दल रेल्वे प्रशासनाने सहकार्य करावे अशी विनंती रेल्वे प्रशासनाकडून करण्यात येत आहे. अंकिता,
निश्चित अनिल, जशा पद्धतीने आपण उल्लेख केला की लोकलच्या वेळापत्रकावर या मेगा ब्लॉकचा परिणाम झालाय, मात्र काही एक्सप्रेस गाड्यांवर देखील याचा परिणाम झालाय का?
खरं तर आपण पाहू शकतो ज्या बाहेर जाणाऱ्या गाड्या आहेत, ज्या एक्सप्रेस आहेत, त्यांच्यावर सुद्धा काही जे आहेत प्रवासी त्यांचा सुद्धा कुठेतरी गैरसोय होताना आपल्याला पाहायला मिळतं. त्यांना पर्यायी ज्या गाड्या आहेत त्या सुद्धा सोडण्यात आलेल्या आपल्याला पाहायला मिळते. अंकिता.
निश्चित अनिल, त्यामुळे एकंदरीतच आता जय महाराष्ट्रच्या वतीनं देखील आपण प्रेक्षकांना आवाहन करूया की लोकलचं वेळापत्रक पाहूनच घराबाहेर पडा. धन्यवाद अनिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.